या लक्झरी कॉम्प्लेक्समध्ये 2 BHK flat मिळणार आहे. सोबत किचन ट्रॉली, 24 तास पाणी, गिझर, व्हिडिओ डोरबेल या सर्वच गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. जसे की 24 तास आपल्याला या ठिकाणी सिक्युरिटी असणार आहे. त्याचबरोबर gym, club house, children play area, garden या सर्व गोष्टी आपल्याला या प्रोजेक्टमध्ये पाहायला मिळणार आहेत.
मध्ये परफेक्ट होमच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ खास आपल्यासाठी. या ठिकाणी आपण पाहू शकता, आपल्याकडे या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत. एक आहे न्यू आणि दुसरा आहे माझ्या मागे रिसेल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे 24 तास पाणी आणि लक्झरी अम्युनिटीज. लक्झरी अम्युनिटीजमध्ये आपल्याला मिळणार आहे club house, garden, children play area, त्याचबरोबर 24 तास सिक्युरिटी, इंडोर गेम या सर्व गोष्टी आपल्याला या कॉम्प्लेक्समध्ये पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, या फ्लॅटमध्ये आपल्याला मिळणार आहे इन्व्हर्टर बॅकअप, मॉड्युलर किचन, दोन गिझर आणि व्हिडिओ डोअरबेल. तर मित्रांनो, चला तर हा फ्लॅट पाहूया. ही आहे प्रशस्त लॉबी. या सोसायटीमध्ये आपल्याला तीन लिफ्ट या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. चला तर फ्लॅट बघूया. मध्ये एंट्री केलेली आहे. आपण पाहू शकता, हा स्पेशियस हॉल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हॉलच्या सोबत आपल्याला ही बाल्कनी सुद्धा अटॅच या हॉलला पाहायला मिळणार आहे. बदलापूर रेल्वे स्टेशन पासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर चालत हा कॉम्प्लेक्स असणार आहे. आता आपण या फ्लॅटचा किचन पाहूया. हा आहे या फ्लॅटचा किचन. यामध्ये आपल्याला किचन ट्रॉली या ठिकाणी आपण पाहू शकता. आपण या ठिकाणी सर्व्हिस प्लॅटफॉर्म सुद्धा बनवू शकता. हा आहे आपला वॉशिंग मशीन पॉइंट किंवा आपण या ठिकाणी फ्रीज सुद्धा ठेवू शकता. पुढे जाऊया. या ठिकाणी आपण पाहूया या फ्लॅटचा पहिला बेडरूम. हा आहे या फ्लॅटचा पहिला बेडरूम, अगदी प्रशस्त. त्यासोबत आपल्याला या ठिकाणी 2 बाय 4 स्क्वेअर फीटची बाल्कनी सुद्धा या बेडरूम मध्ये पाहायला मिळते. पहिल्या बेडरूमच्या समोरच आपल्याला वॉर्डरोबसाठी जागा देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण 10 बाय 10 स्क्वेअर फीटचा वॉर्डरोब या ठिकाणी बनवू शकता. पुढे जाऊया. आता आपण या फ्लॅटच्या सेकंड मास्टर बेडरूम मध्ये एंट्री करतोय. हा प्रशस्त बेडरूम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि त्यासोबत आपल्याला 4 बाय 10 स्क्वेअर फीटची ही प्रशस्त बाल्कनी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. हा आहे मास्टर बेडरूमचा वॉशरूम. या ठिकाणून आपल्याला लाईफ टाईम हे व्ह्यू पाहायला मिळणार आहे. अगदी माउंटन व्ह्यू या ठिकाणी संपूर्ण बदलापूर आपण या ठिकाणी पाहू शकतो.
मित्रांनो, या फ्लॅटचा एरिया असणार आहे 880 स्क्वेअर फीट बिल्डअप इतका असणार आहे आणि या फ्लॅटची प्राइस आहे ती आहे 38 लाख रुपये. हो, 38 लाख मध्ये आपल्याला या लक्झरी कॉम्प्लेक्समध्ये 2 BHK flat मिळणार आहेत. सोबत किचन ट्रॉली, 24 तास पाणी, गिझर, व्हिडिओ डोरबेल या सर्वच गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. जसे की 24 तास आपल्याला या ठिकाणी सिक्युरिटी असणार आहे. त्याचबरोबर gym, club house, children play area, garden या सर्व गोष्टी आपल्याला या प्रोजेक्टमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ, हा प्रोजेक्ट, हा फ्लॅट आपल्याला कसा वाटला, नक्कीच आम्हाला वरील नंबरवर कॉल करून विचारू शकता. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भारत.